सगळ्यांना बहिणीनो, भावानो, मित्रांनो, मैत्रिणीनो. आता ह्या ही मनूबाई, हं? हिला किती बी चांगल्या ठिकाणी हिची पिल्ली ठेवा तरी बी हिला विश्वास येत नाही. हं? आता इथं बाहेर ठेवली, इथं वर ठेवलं, बॉक्समध्ये ठेवलं, वर नेऊन वरच्या मजल्यावर ठेवलं. बिचारी बारके बारके आहेत, पडले कुठं, काय झाले कुठं, हं? तिला अजिबात त्याची फिगर नाही. आता हो कुठं कुठं नाही कुठं खिडकीत घेऊन बसले. आता ह्यांचं उड्या मारायचं दिवस, पटकन पडलं की किती लागतंय जोरात सांगा बरं. इथं बॉक्स ठेवला आहे हो का, त्या बॉक्समधनं पण काढून हे करते, वर ठेवलं तिथनं पण काढून हे करते. इतकी आडीबाजी करत राहते ना, इतकी आडवी चालते. घरात बी ठेवलं तर आता आम्हाला कामाधंद्याला जावं लागतं, त्या पिल्लांना भूक लागली केली, त्याला दूध पाजता येते का सांगा बरं. म्हणून इथं बाहेर बॉक्समध्ये ठेवलं तर इतकं आडवं चालते ना, इतकं आडवं चालते ना, विचारूच नका. हिला काय शिकवावं आणि हिला काय करावं, हिच्या पिल्लाविषयी काय समजतच नाही बघा. तुम्हाला जर काय समजलं, तुमची पण मांजर तशीच करते का, तुम्ही हे सांगा कमेंट करून. अहो केवढी केवढी बारकी बारकी हो का, एक त्याच्या खाली पडले आणि एक त्याच्या वर. कसंही दबून दबून मरायचं काम आहे उगाचच. हां, आणि हे त्यांच्या बाजूला हो का, हे अशी झोपण्याची पद्धत आहे ह्यांची. कसं हिला सांगावं आणि कसं समजावं. हां, आता सकाळी मी चांगला वर बॉक्स ठेवून आले, म्हणलं ऊन पण लागतंय, चांगलं कवळी हवा पण होती, सगळंच होतंय. तिथं खाली त्यांना लपायला जागा आहे, बोका जरी आला काय जरी आलं तर. इथे बघा, इथं कुत्र्याचं बी आहे का नाही हो का, इथं कुत्री अचानक येतात, हे बाहेर गेलं केलं, हिचं लक्ष नसलं, हां बाहेर गेली घरातनं, अजिबात अहो हिला कशाची फिकर नाही अजिबात, नुसती सोडते आणि उधळती. हां, थोडा वेळ तेवढ्यापुरती घेऊन बसती की झालं. आता हिला ह्या बॉक्समध्ये काही त्रास आहे का बघा बरं. हां, कुठं माणसावर असं संशय, नुसता संशयच खाती. हिलाच एकटीला काळजी आहे तिच्या पिल्लांची, बाकी कुणाला काळजी नाही अशी समजते सगळ्या गोष्टींमध्ये. एवढी शाणी समजते स्वतःला. किती बी आपण तिला नीटनेटकं व्यवस्थित नेऊन ठेवा, ही ठेवा, तरी बी काय नाही विचार करत. आता आपण जर समोर लक्ष ठेवून बसलं केलं तर काय होतंय सांगा बरं. हां, सोडते त्यांना रिकामं सोडून जाते, सोडते त्यांना रिकामं सोडून जाते. मग असं कुठं राहत असतं का? मग त्या बॉक्समध्ये सेफ्टीमध्ये राहतात, आपलं हे राहतात. पण हिला काय नाही फिकर बघा कशाची, नुसती अशी येड्यावानी करत राहते. इकडं उचलून आण, त्यांचं नरडं धरून तिकडं उचलून आण. असं येड्यावानी करत राहिल्यावर कसं त्या पिल्लांचं बिचाऱ्यांचा हाल आहे सांगा बरं. चांगलं खायला प्यायला दूध बीत पाजते मी, त्या बॉक्समध्ये खेळतात चांगली, उड्या मारायला येतं त्यांना मनमोकळेपणाने. खाली इथं ठेवावी इथं बाहेर जातील गेटच्या, कुत्री बित्री येतात जातात. हां, एका घपक्यात काय त्यांना धरायला काय घास काय लय टाईम लागतो का ह्यांचा? हां, ह्याची जिम्मेदारी कोण तिची तीच राहणार आता, कोण नाही जिम्मेदार तिच्या त्या गोष्टींचं. तिला लय हौस आता घेऊ असं घेऊन कुत्र्यावाने त्यांचा हाल करण्याचं, तर काय करणार आहे ह्याच्या पुढं आपण? हां, तिने सगळ्या गोष्टीत मनमानी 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 लावली तर तुमची पण अशीच करते का? लाईक सबस्क्राईब कमेंट करून सांगा. हां, हे बघा असं कसं आता का एक खाली झोपले एकदम पार दबून गेले खाली, त्याला श्वाससुद्धा घेता येत नाही. तेव्हा ते तेव्हा त्याचं मुडकं कुठं दिसते बघा बघा. हे अशी झोप असं असं आपदून राहता येणार आहे का रोजची रोज सांगा बरं मला तुम्ही. कसा वाटतं तुम्हाला हे व्हिडिओ सगळं जरूर सांगा मला. हां, बिचारी कशी ती बसलेत कसं काय नाही, दबून दबून गेलेले आहेत सगळ्या गोष्टींमध्ये. रोज एक ठिकाणी हिथंच फिरवते, रोज एक ठिकाणी हिथंच फिरवते. कसे हाल होते त्या पिल्लांचे, काय होतात. हां, आणि अशी झोपती लागतंय तिला खटाखट, ही काट खटाखट काय. पण आता ते सोप्याच्या तिथं कोपऱ्यात ठेवली होती तर ते सोप्याखाली चालली, त्यांच्याबरोबर गेली खाली, तर तिच्या पायाला बघा कसला मार लागलाय, सगळं पाय फाटलं तिचं. मग आता काय करायचं सांगा बरं. म्हणून म्हणलं जाऊ दे म्हणलं, तिथं वर एक कूलर होता बंद पडलेला, त्याच्यात नेऊन ठेवलं. आलं एखाद्या दिवशी बोका हाकलून लावायचा त्याला, तिथं त्यांना पिल्लांना लपायला सवय लावायची, सगळ्या गोष्टीची लावायची. तसं तर काहीही करत नाही, सगळी स्वतःची मनमानी करत राहते. हिला विश्वास पण नाही दुसऱ्यावर अजिबात. किती बी चांगले सांभाळा, अख्खा दिवस किती सेफ्टीमध्ये पिल्ले सांभाळा, काय बी सांभाळा, तरी बी हिच्याच मनासारख्या ह्या गोष्टी करते सगळ्या. जरा पण ऐकत नाही माणसाचं कुठल्या गोष्टीत. तुमची ही मंगू माया अशी करत असेल तेव्हा कधी दुसरी मांजर माझी मंगू येते जाती, बिचारीने तिने हिला आणलं, हिला तिलाच हाकलून काढायला लागली सारखी घरातनं बाहेर. आता मिळून मिसळून राहायला पाहिजे ना, ती बिचारी एक बी शब्द बोलत नाही हो, पण ही तिला सारखी ख्याक ख्याक करून अंगावर जाते. हां, मग आता मिळून मिसळून राहिलं बाबा, तिने आपल्याला इकडं आणायची सवय लावली, आपण राहिलोय चांगल्या घरात येऊन. हां, मग आता ते तिला पण बिचारीला तिचं घर आहे येऊ द्यावं ना. हां, ती जन्मलेलं पिल्लू आहे इथलं, पण तिला मया आली म्हणून जाऊ दे, येऊ दे, खाऊ दे, पिऊ दे, राहील म्हणून बिचारीने. बघा आता तीच किती किती वेळ बाहेर असते, येत नाही घरी लवकर. हां, हे असं करतात का बघा बरं. तुमच्या पण मंगोमाया असं करत असल्या तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला ते. धन्यवाद.